नमस्कार मित्रांनो, एका सुप्रसिद्ध अभिनेत्यावर काळाचा घाला पडलेला असून त्याचा रस्ते अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मल्याळम अभिनेता कोल्लम सुधी यांचं निधन झालेलं आहे. तो मृत्यूच्या वेळी 39 वर्षाचा होता. कोल्लमसोबत 3 मिमिक्री आर्टिस्ट सुद्धा प्रवास करत होते. हे तिघेजण जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. बिनू आदिमल्लू, उल्हास आणि महेश असं तिघांचं नाव आहे. केरळमधील कैपमंगलम या ठिकाणी हा अपघात घडलेला आहे. या अपघातामध्ये अभिनेता कोल्लम सुधी यांना आपला स्वतःचा जीव गमवावा लागलेला आहे. अभिनेता कोल्लम सुधी यांनी 2015 साली चित्रपटसृष्टीतील आपल्या करिअरची सुरुवात केली होती. दिग्दर्शक अजमल कांतारी यांच्यासोबत त्यांनी पहिल्या प्रोजेक्टमध्ये काम केलं. त्याआधी ते प्रसिद्ध मिमिक्री आर्टिस्ट होते. TV shows आणि स्टेज शो करत त्यांना लोकप्रियता मिळाली. त्यांनी आतापर्यंतच्या कारकिर्दीत कट्टापनायले, ऋतिक रोशन आणि कुद्दनम मारमप्पा यासारख्या चित्रपटामध्ये काम केले. चित्रपटामधील त्यांच्या विनोदी भूमिका विशेष गाजल्या. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेता कोल्लम सुधी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.